पन्नाशीच्या वयाचा एक पुरुष एका ऑर्थोपेडिक सर्जन, हाडाच्या तज्ज्ञाकडे आला. तिचा उजवा हात आणि मनगट दुखत होतं काही दिवस. तर त्या डॉक्टरांनी त्याला तपासलं, एक्सरे वगैरे काढला आणि तात्पुरत्या गोळ्या लिहून दिल्या. परत चार आठवड्यांनी बोलवलं. काही त्रास कमी झाला नव्हता म्हणून आणखीन इन्व्हेस्टिगेशन केली, सी टी स्कॅन केला, स्प्लिंट्स दिली, आणखीन गोळ्या बदलल्या. तर असे बरेच, ज्याला आम्ही कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट म्हणतो, अशी बरीच त्यांना दिली. साधारण हा प्रकार वर्षभर चालला. प्रत्येक वेळेस तो पेशंट डॉक्टरांना विचारायचा, डॉक्टर काय डायग्नोसिस आहे, काय माझा प्रॉब्लेम आहे? तर काहीतरी मोघम उत्तरं द्यायचा तो ऑर्थोपेडिक सर्जन आणि काही पेशंटला काही कळायचं नाही. तरी पण त्यांनी पेशंटनी ट्रीटमेंट घेतली. एक वर्ष झालं आणि त्रास काही कमी होत नव्हता, उडत वाढतच झाला. त्याच्यामुळे पेशंट जरा थोडासा कावला होता. त्यांनी वर्षांनी गेल्यानंतर डॉक्टरला विचारलं, डॉक्टर मला काहीच फायदा होत नाही, उलटा त्रास वाटतोय, तुमचं सगळं करायला जे तुम्ही सांगितलं होतं ते केलं, औषधं घेतली, तरी डायग्नोसिस तुम्ही काय सांगत नाही आहे आणि काही फरकही पडत नाही आहे, तर काय करायचं आहे? शेवटी त्या डॉक्टरांनी विचार केला आणि सांगितलं, हे बघा, तुम्हाला ऑपरेशन करून घ्यायला लागेल. तुमच्या याला त्यांनी डायग्नोसिस सांगितलं तर ते तुम्हाला झालेलं आहे, तुमच्या सांध्यामधला जे हाडात हाताचे जे सांधे आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर त्याचं ऑपरेशन करायला लागेल आणि ठरवा तुम्ही करायचं की नाही ते. ते ऐकल्यानंतर तो पेशंट दुसऱ्या एका ऑर्थोपेडिक सर्जनकडे गेला आणि त्या ऑर्थोपेडिक सर्जनने त्याचे रिपोर्ट बघितले आणि त्या पेशंटनी सांगितलं की असं असं आम्ही या डॉक्टरकडे गेलो होतो आणि त्यांनी ऑपरेशन करायला सांगितलं आहे. ते ऐकल्यानंतर तो डॉक्टर म्हणाला, त्या पहिल्या डॉक्टरला काही कळत नाही आहे, त्याचं हे डायग्नोसिस चुकीचं आहे, तुम्हाला एका ऑपरेशननी काहीही फायदा होणार नाही आहे. त्यांनी त्या सी टी स्कॅनवर दाखवलं की हे बघा, हे तुमचे तीन ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला तीन ऑपरेशन करायला लागतील सहा सहा महिन्याच्या अंतराने, आणि तर हे तुमचं बरं होईल, नाहीतर काही बरं होणार नाही. तर हे ऐकल्यानंतर तो पेशंट आणखीनच हबकला. तो म्हणाला की एवढा काही मला त्रास होत नाही की ज्याच्यासाठी मला सहा सहा महिन्यांनी तीन ऑपरेशन करून घ्यावीत. म्हणून तो अजून काही दिवस थांबला, पण त्याचा त्रास दिवसेंदिवस वाढतच गेला आणि त्याला कोणतरी सांगितलं, अरे हा जो डॉक्टर आहे तो फार या विषयातला तज्ज्ञ आहे, त्याच्याकडे जा. तर त्या डॉक्टरचं खरोखरच स्वतःचं खूप मोठं हॉस्पिटल होतं आणि इतका तो मोठा त्या डॉक्टरचा पसारा होता की त्याच्या हाताखाली तीन चार असिस्टंट्स होते. तर पहिल्यांदा तो पेशंट आतमध्ये गेल्यानंतर त्या असिस्टंटने त्याला एक पंधरा वीस मिनटं तपासलं, सगळे त्याची माहिती वगैरे काढली, सगळी इन्व्हेस्टिगेशन्स त्याच्यावर लावली आणि आतमध्ये जाऊन तो जो मोठा जो डॉक्टर होता, सिनियर डॉक्टर, त्याच्याकडे गेला. त्यांना सांगितलं काय काय माहिती येते, काय काय प्रॉब्लेम आहे. तो तो मोठा डॉक्टर आला, त्यांनी त्याचा पेशंटचा हात एक अर्धा मिनिट बघितला आणि सांगितलं, तुम्हाला ऑपरेशन करून घ्यायला लागेल, तुम्हाला ऑर्थोस्कोपी करायला लागेल. तर पेशंटने विचारलं की तुम्हाला काय वाटतं, पण काय प्रॉब्लेम काय आहे, तुमचं डायग्नोसिस काय आहे? तो म्हणाला, हे मी ऑपरेशन ज्यावेळेस करीन त्यावेळेस आतमध्ये स्कूप घालीन तेव्हा सांगेन, आणि असं म्हणून निघून गेला तो. तो पेशंट हबकलाच, त्या डॉक्टर काही नीट बोलला नाही, नीट एक्सप्लेन केलं नाही. तो आला परत घरी आणि तो म्हणाला की नाही, आता काय मला ट्रीटमेंट वगैरे काही घ्यायची नाही, मी कुणाकडे जाणार नाही. वैतागला तो खूप.
हे असं साधारण अडीच ते तीन वर्ष चाललं आणि जेव्हा त्याचा त्रास वाढतच गेला इतकं की त्याला हातात ग्लास धरता येईना, तेव्हा तो परत एका नवीन जो डॉक्टर आला होता त्याच्याकडे गेला, ऑर्थोपेडिक सर्जनकडे, आणि त्या डॉक्टरनी परत त्याला तपासलं, सगळी माहिती विचारून घेतली आणि त्यांनी दोन गोष्टी ज्या केल्या त्या आधीच्या कुठल्याही डॉक्टरनी केल्या नव्हत्या. एक म्हणजे या चौथ्या डॉक्टरनी त्याचे दोन्ही हात तपासले. आत्तापर्यंत ज्या ज्या डॉक्टरांनी त्याला बघितलं त्यांनी फक्त जो दुखणारा जो त्रास होता तोच बघितला, एक्सरे केला, इन्व्हेस्टिगेशन केली आणि सांगितलं काय करायचं ते. हा डॉक्टर असा होता की ज्यांनी फक्त दुखणारच नाही तर न दुखणारा हातही नीट तपासला जेवढा दुखणारा तपासला. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या पेशंटचा फक्त एक्सरे केला आणि तो एक्सरेसुद्धा कसा केला तर एक फक्त हात साधा सरळ ठेवून आणि दुसरा म्हणजे मूठ घट्ट करून, म्हणजे याला मी डायनॅमिक पोझिशनमध्ये म्हणतो, त्याच्या पोझिशनमध्ये एक्सरे केला. त्यांनी ते सगळे बघितलं आणि त्यांनी डायग्नोसिस सांगितलं काय आहे ते, आणि तो म्हणाला की एका सर्जरीमध्ये सगळं व्यवस्थित होईल. तर हे सगळे त्या पेशंटला हे पटलं, पेशंटने ऑपरेशन करून घेतलं आणि पेशंटचा प्रॉब्लेम ठीक झाला. आता ही जेव्हा घटना, ही जेव्हा पेशंटची गोष्ट मी लोकांना सांगतो तेव्हा लोकांचे रिॲक्शन सुरू होतात. जेव्हा भारतातल्या लोकांना सांगतो तेव्हा तो सगळे लोक भारतातली वैद्यक व्यवस्था कशी खराब झालेली आहे, कसे डॉक्टर्स नुसते लुबाडतायत आणि काही कशाला अर्थ नाही, काय वाटेल ते करतायत, वाटेल ते ऑपरेशनं करतायत, हे सांगायला सुरुवात करतात. एक पाच मिनटं मी शांतपणे त्यांचं ऐकून घेतो आणि त्यांना सांगतो की नाही, ही घटना भारतात नाही झालेली, ही घटना अमेरिकेत झालेली आहे. तर लोकांचा आवाज जरा शांत होतो आणि मग परत थोड्या वेळाने कुजबूज होते, तरी काय झालं, अमेरिका झाली म्हणून काय झालं, शेवटी डॉक्टर हे सारखेच, तिकडेही डॉक्टर लुबाडणारे असतीलच. आणि काही लोक पेशंटला दोष द्यायला लागतात, पेशंटने एका डॉक्टरचं व्यवस्थित ऐकलं नाही म्हणून हे झालं. त्यावेळी अशा वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया सुरू होतात. पण मोस्ट कॉमन प्रतिक्रिया अशी असते, तो पेशंट तसाच असणार आहे, त्या पेशंट दहा ठिकाणी जात बसणार. तेव्हा मी त्यांना सांगतो हा पेशंट स्वतः डॉक्टर होता, तर आणखीन परत आवाज कमी होता, डॉक्टर होता. तर मग परत त्या त्या ग्रुपमध्ये समजा जर डॉक्टर मंडळी असतात ते म्हणायला लागतात, अरे तुम्हाला तर माहितीच आहे, ते एक प्रसिद्ध वाक्य आहे, doctors are always bad patients. म्हणजे डॉक्टरच जेव्हा पेशंट होतात ते स्वतः अत्यंत खराब पेशंट असतात. आणि मग परत कॉमेंट्स सुरू होतात, ते डॉक्टरांना सुद्धा काय सगळंच कळतं असं नाही, ते सुद्धा स्वतःला फार पेशंट झाल्यानंतर विचित्र वागायला लागतात. त्या मी त्यांना मग सांगतो की हा डॉक्टर कोणी साधासुद्धा डॉक्टर नसून हा हार्वर्ड मेडिकल स्कूलचं जे हॉस्पिटल आहे त्याचा head of the department, head of the medicine department doctor Jerome Groopman. हा फार प्रसिद्ध डॉक्टर आहे, त्यांनी खूप प्रसिद्ध पेपर्स केलेले आहेत आणि बरेच लेख वगैरे लिहिले आहेत. हा अतिशय प्रसिद्ध डॉक्टर आहे. मग ते सगळं ऐकल्यानंतर जे काही लोकांना अजून ते पसलेलं नसतं ते फक्त एवढंच म्हणतात की हे काय, हे असं बऱ्याच व्हॉट्सॲपमध्ये वगैरे ग हल्ली सोशल मीडियावर काय वाटेल ते येतं, हे काही खरं नाही आहे. तेव्हा मी त्या डॉक्टर जिरोम ग्रुपमननी लिहिलेलं पुस्तक दाखवतो आणि मग त्यांना त्याच्यावर विश्वास ठेवायला लागतो. आणि मी त्यांना सांगतो, जसं आता तुम्हाला सांगतोय की हे डॉक्टर जिरोम ग्रुपमन यांनी हे पुस्तक लिहिले आहे how doctors think, आणि त्या पुस्तकामध्ये त्यांच्या स्वतःच्या बाबतीत जी घटना झालेली आहे ती त्यांनी लिहिलेली आहे. आता ह्या पुस्तकात त्यांनी बाकीच्या बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहेत, चांगल्या वाईट. त्यांचा हा पुस्तक लिहिण्यामागचा आणि हा ही घटना सांगण्यामागचा उद्देश असा होता की डॉक्टरांची मानसिकता, त्यांची विचार करण्याची पद्धत आणि पेशंटना त्यांची पेशंटची विचार करण्याची पद्धत ही कशी एकमेकांना समजली पाहिजे, हे मुख्यतः ज्याला मी म्हणतो की पेशंट अवेअरनेस, त्याच्यासाठी त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि त्याच्यात बऱ्याच त्यांनी घटना गोष्टी लिहिल्या आहेत, बऱ्याच फील्डमधल्या, बऱ्याच स्पेशालिटीच्या. तर मी ज्यांना ज्यांना या गोष्टीत इंटरेस्ट आहे त्यांना त्यांना हे पुस्तक वाचायचं मी रेकमेंडेशन करेन. तर ही झाली अमेरिकेतली घटना. आता टायटल जे आहे की अमेरिका आणि भारतातली समानता, तर या कारणासाठी आहे की अशीच एक घटना मला या गेल्या काही दिवसात ऐकायला मिळाली. जेव्हा माझा पहिला मंगेशकर हॉस्पिटलचा व्हिडिओ मी जेव्हा यूट्यूबवर लावला, त्याच्यानंतर एका डॉक्टरांनी मला कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना त्यांनी त्यांच्या आयुष्यात जे झालं ती त्यांनी मला घटना सांगितली. आणि थोडक्यात सांगायचं तर ती अशीच, त्यांना खांद्याचा आजार सुरू झाला, बरेच ऑर्थोपेडिक डॉक्टर सर्जन्सकडे गेले, सगळ्याच जणांनी त्यांना सांगितलं ऑपरेशन करा. शेवटी त्रास त्यांना सहन होईना म्हणून त्यांनी ऑपरेशन करून घेतलं, पण दुर्दैवाने ते ऑपरेशन करून घेतल्यानंतर त्यांचा त्रास वाढलाच, अजूनही ते त्या त्रासांनी मुक्त झालेले नाही आहेत. तर ही एक थोडीफार समानता मला जाणवली की शेवटी पेशंट कुठलाही असो, डॉक्टर असो किंवा सर्वसामान्य पेशंट असो, त्यांना कधीकधी असा या संपूर्णपणे या वैद्यकीय सल्ल्याच्या अडचणीतनं जायला लागतं. आता इथे ही समानता संपती, पुढे आता फरक. तर फरक असा आहे की हे जे डॉक्टर ग्रुपमन आहेत त्यांनी त्याचा विचार करायला लागले की हे असं का झालं. आता नेहमीचे जे आपले ज्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण जे प्रश्न किंवा मुद्दे घातले आहेत, एक म्हणजे पैसा, दुसरं म्हणजे अडाणीपणा, तिसरं म्हणजे हेल्थ सर्व्हिसेस, वैद्यकीय व्यवस्थेचा सगळा गोंधळ, ह्यातला कुठलाही भाग डॉक्टर ग्रुपमनच्या केसमध्ये नव्हता. पैशाचा काही प्रॉब्लेम, इन्शुरन्स किंवा त्याचा तर प्रश्नच नव्हता. त्यांना व्यवस्थित ज्ञान होतं. हे डॉक्टर्स जे होते ते त्यांच्या ओळखीचे होते, त्यांच्या माहितीचे होते. त्या डॉक्टरांना जे ऑर्थोपॅडिक सर्जन होते त्यांना त्यांनी सांगितलं होतं की मी स्वतः डॉक्टर आहे, हार्वर्ड मेडिकल स्कूलमधला मी हेड ऑफ the department आहे. त्यांनाही त्यांची तज्ज्ञ, त्यांचं जे रेप्युटेशन होतं ते माहीत होतं. कुठलाही प्रॉब्लेम नव्हता. इन्व्हेस्टिगेशन्स भरमसाठ इन्व्हेस्टिगेशन्स केली होती, तरीही त्यांचं योग्य निदान आणि योग्य ट्रीटमेंट त्यांना चार वर्ष मिळू शकले नाही.
याचा त्यांनी शास्त्रीय पद्धतीने मानसिकदृष्ट्या खूप त्यांनी अभ्यास केला. बाकीचे जे सिनियर ऑर्थोपेडिक सर्जन्स होते ते त्यांच्याशी बोलले आणि त्याच्यातनं त्यांनी त्या पुस्तकात असं लिहिले की दोन गोष्टी, की हल्ली टेक्नॉलॉजी इतकी सुधारलेली आहे की आपण त्याच्यावर फारच अवलंबून राहायला लागलो आहे आणि आपण स्वतः डॉक्टर्स, माणसं, पेशंटसुद्धा स्वतः विचार कमी करतो, सगळं बाकीच्या गोष्टींवर अवलंबून राहतो. हा एक. दुसरं, एका सिनियर डॉक्टरने हे मान्य केलं की हा जो सगळा इन्फॉर्मेशन नॉलेजचा खूप मोठा साठा झालेला आहे तो प्रोसेस कसा करायचा ते डॉक्टरांना सुद्धा अजून समजत नाही आहे आणि आम्हाला ते शिकवलं जात नाहीत. डिसिजन कसे घ्यायचे शिकवलं जात नाहीत, चांगले डिसिजन कसे घेतले जातात, कसे घ्यावे आणि त्याच्यासाठी काय करावं हे कुणालाही शिकवलं जात नाही. आणि आम्ही जे सिनियर डॉक्टर्स आहोत ते आम्हाला जेव्हा शिकवल्यानंतर जी वैद्यकीय व्यवस्थेमध्ये, व्यवस्थित ज्ञानामध्ये आणि वैद्यकीय पद्धतीमध्ये जगभर एवढे बदल झालेत की त्याच्याशी कोप करणं हे अवघड जात आहे. त्याच्यामुळे हे जे प्रॉब्लेम्स व्हायला लागले ते जसे आता परत मंगेशकर रुग्णालयाच्या बाबतीत जर म्हटलं तर फक्त एकच गोष्ट, फक्त पैशाची गोष्ट, फक्त हेल्थ सर्व्हिसची बाब, ह्या एक एक बाबी जर आपण फक्त बघितल्या तर आपल्याला कधीच सर्वंकष आणि लाँग टर्म दूरगामी त्याचे फायदे होणार नाहीत. याच्यासाठी मी परत मूळ मुद्द्यावर येतो की मानसिकता आणि परत ही समानता की जे अमेरिकेत जे होतं, एवढा प्रगत देश असून, एवढी हेल्थ सिस्टीम त्यांची ॲडव्हान्स असून सुद्धा, तसंच भारतातला सुद्धा एक प्रतिष्ठित डॉक्टर ज्याच्या सगळे कॉन्टॅक्ट्स व्यवस्थित आहेत, पैशाचा काही प्रॉब्लेम नाही, कित्येक डॉक्टरांनाच दाखवून सुद्धा त्याला समाधानकारक ट्रीटमेंट मिळत नाही. याची कारणं फार कॉम्प्लेक्स आहेत आणि मानसिकता, विचार करण्याची पद्धत हे एक फार महत्त्वाचं कारण आहे जे सगळ्याच गोष्टीत दुर्लक्षिलं जातं. याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी हा व्हिडिओ मी करतोय. तर आता जाण्याआधी अजून एक मुद्दा स्पष्ट करतो. मी मागच्या दोन्ही व्हिडिओजना तुम्ही दिलेल्या कॉमेंट्स वाचल्या आणि त्यात एक कॉमेंट्स परत परत विचारली जाते किंवा कॉमेंट्स केली जाते की तुम्ही मुद्द्याला का नाही हात घालत. तर माझ्या मते मी मुद्द्यालाच हात घालतोय, पण तो खोलातल्या मुद्द्याला हात घालतोय. हे जे वरवरचे जे तात्कालिक जे मुद्दे आहेत किंवा प्रत्यक्ष या घटनेबद्दलचे जे मुद्दे आहेत त्याच्यापेक्षा मी आणखीन जे वायडर, जे विस्तृत मुद्दे आहेत आणि खोल मुद्दे आहेत त्यालाच मी हात घालतोय. याला इंग्लिश भाषेमध्ये रूट कॉज ॲनालिसिस म्हणतात. म्हणजे एखादी कुठलीही अघटित घटना किंवा नको होणारी अशी घटना झाली की त्याचे विस्तृत आणि जबाबदारीने त्याचं प्रत्येक बाजूने आकलन करायला पाहिजे असं माझं मत आहे आणि तेच मी करतोय. कारण तिथल्या तात्कालिक गोष्टींवर फक्त फोकस करून मूळचा जो मोठा प्रॉब्लेम आहे त्याचं आपल्याला उत्तर कधीच मिळणार नाही. तर मी अशाच प्रकारे, आणि त्यातली सुद्धा एक बाजू जी मानसिक किंवा विचाराची जी बाजू आहे, जे डॉक्टर्स विचार करतात, जे पेशंट विचार करतात आणि जे हेल्थ सिस्टीममधले बाकीचे लोक विचार करतात, या भागावर मी फोकस करणार आहे, कारण तो माझा कामाचा भाग आहे. तर आशा आहे की तुम्हाला हा जो एक दृष्टिकोन मी घेतोय तो तुम्हाला बरोबर वाटतोय आणि तुम्ही हे व्हिडिओज बघून कॉमेंट्स करून मला प्रतिक्रिया देत राहाल. धन्यवाद.